आज आपण करूया चण्याच्या डाळीचं पिठलं. बघा, मी एवढं बेसन घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात पाणी टाकून भिजवून घेऊया. पाणी टाकून त्याला छान मिक्स करून घेऊ. त्याच्यात गुठळ्या राहायला नको, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी पाणी टाकून मिक्स करून घेतलं. पिठल्याकरता लागणारं साहित्य, मी एक कांदा बारीक कट करून घेतला, 4 ते 5 मिरच्या कट करून घेतल्या आणि एक टोमॅटो कट करून घेतला. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकून घेऊ. कांदा टाकून घेऊया. हिरवी मिरची टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. 1 चमच हळद टाकून घेऊ. आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. बघा, टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपण त्याच्यात भिजवलेलं बेसन टाकून घेऊया. बघा, छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेऊया. बघा, 5 मिनटं झालेले आहे. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देते. खाण्याकरता आपलं बेसन तयार आहे.